आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहरातील विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सेनापती बापट रोड ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर मूकमोर्चा पार पडला. यावेळी बोलताना पक्षानं आदेश दिल्यास पुणे लोकसभेची निवडणूक लढवण्याचे संकेत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी दिले आहेत.
शब्द दिला, तुम्ही पुण्यातून लढणार म्हणून.
पेपर मी नाही छापत.
पण तुम्ही तुमची इच्छा आहे?
तुम्ही पुण्याचे निरीक्षक, पुणे लोकसभाचे निरीक्षक आहात.
माझी इच्छा नाहीये, पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडेन एवढं मी
कुठलं ठिकाण आवडेल? पुणे आवडेल तुम्हाला?
कुठेही नगरसेवक बनवलं तरी चालेल मला, काही मला कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल, जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार.
तुम्ही आज सुरुवात झाली त्याची असं म्हणावं लागेल. आज सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
सुरुवात बरेच महिने झाली.
नाही, पण आज आज जरा
आज पुण्यातून सुरुवात झाली.
मी तुम्हाला बोललो ना की गेले दोन वर्ष मी ह्याच्यावर काम करतोय. आठ नऊ जूनला दोन हजार बावीसला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा, तेव्हा मुंबईतनं चालू केला आणि तिकड तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं हा ही आमची प्रायोरिटी होती, जे आम्ही बरेच ठिकाणी केलं. तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन, पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मोर्चा मला आंदोलन करणं मला वाटतं गरजेचं वाटतं.
तुम्ही असं म्हटलं की पुण्यातून पहिली केस घ्यायला मला आवडेल, पुण्यात जर पहिली केस झाली तर पुण्यातली पुण्यात पुण्याची जर लोकसभेची तुमच्यावर जबाबदारीच दिली तर तुम्ही लढणार का?
जर यांनी उत्तर नाही दिली,
यालाच धरून यालाच यालाच प्रश्न धरून आहे की पोस्टर लागले जातात इच्छुकांचे खूप सारे पुण्यात मनसेचे
साहेबांनी दिली तर नक्की लढेल, पण माझी इच्छा नाही.
भावी खासदार
भावी तर आता तुम्ही चर्चा पण सुरू आहे की भाजप बरोबर युती होणार आहे, तर मग कसं तुम्ही मनसेला
भावी खासदार म्हणून पोस्टर आहे.
मी काही नाही बघत, कारण मी साहेबांशी बोलत असतो. हे तुम्ही बाहेर बसून काय ठरवता मला कळत नाही, पण साहेबांनी जेव्हा जोपर्यंत सांगत नाही तुमच्या समोर येऊन तोपर्यंत काही कन्फर्म नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्या बातम्या छापाल त्याला आम्ही उत्तरं देणं मला वाटत नाही मी महत्वाचं मानतो.
पण साहेब तुम्ही निरीक्षक आहेत, आतापर्यंत कुठला असा उमेदवार तुमच्या नजरेत आलाय का?
मी माझा जो अहवाल आहे तुम्ही राजसाहेब आहात, मग मी त्यांना देईन.
आलाय का ते?
माझा अहवाल माझा अहवाल दिलाय त्यांना, ते जनतेसमोर मांडतील ना.
जनतेसाठी
पण आता युतीच्या चर्चा सुरू आहेत, भाजप सोबत तुम्ही जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत, मग कसं होणार?
हे मोठे निर्णय आहेत, त्याच्यामुळे राजसाहेब आणि तिकडचे जे वरिष्ठ नेते असतील ते चर्चा करून तुमच्या समोर आणतील किंवा नाही आणणार मला माहित नाही.
तुम्ही लोकसभेच्या संदर्भात सभा वगैरे
तुम्ही सकारात्मक आहात
सभा वगैरे पुढचं काय नियोजन?
सभा जिकडे लढू तिकडे सभा नक्कीच.
नाही नाही,
पुण्यामध्ये चार लोकसभा आहेत, पुणे जिल्ह्यात चार लोकसभा आहेत, चार लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्या कोणत्या जागेवरती?
परत मी तुम्हाला सांगतोय, मी निरीक्षक म्हणून आमचं काम आहे अहवाल बनवणं, सगळ्यांना भेटणं आणि तो अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं. कुठे कुठे लढणार हे ते ठरवणार.
नाही, मनसेचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी सभा तुम्ही घेणार का?
हो नक्की. अरे म्हणजे नाही तर कुठल्या पक्षासाठी घेऊ?
ओके.
आजचा जो मोर्चा आहे तो पुणे लोकसभेची तयारी आहे किंवा श्री गणेश आहे, नारळ फोडलं तुम्ही?
पुणे लोकसभेची नाही, मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी पदयात्रा काढलेली कोकणासाठी, त्याच्यामुळे आमचे आंदोलन आणि हे चालूच असतात आणि त्याच्यासाठी निवडणुकीची गरज नाही लागत आम्हाला. त्याच्यामुळे हा निवडणुकीसाठी नव्हता, तो विद्यार्थ्यांसाठी होता.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.